Savner राष्ट्रीय सेवा योजना आणि सावनेर इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नंदीखेडा या गावात एक दिवसीय आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आशिष चांडक, कोषाध्यक्ष डॉक्टर प्रवीण चव्हाण उपस्थित होते. तर जनरल सर्जरीचे वरिष्ठ डॉक्टर डॉक्टर अशोक घटे, डॉक्टर चंद्रकांत मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अमित बाहेती व डॉक्टर अंकिता बाहेती, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रेणुका चांडक आणि गौरी मानकर यांनी रक्तदाब आणि मधुमेह आदी स्वास्थ्य संबंधित रोगांची तपासणी केली. तर डॉक्टर विलास मानकर, सृष्टी नेत्रालय सावनेर यांनी नेत्र तपासणी केली. आस्था पॅथॉलॉजी लॅब सावनेरकडून डायबिटीज आणि शुगरची चाचणी करण्यात आली. डॉक्टर निलेश कुंभारे आणि डॉक्टर आशिष चांडक यांनी मुलांची तपासणी केली. तर ग्रामीण आरोग्य केंद्र सावनेरचे डॉक्टर संदीप गुजर आणि त्यांच्या पथकाने तसेच डॉक्टर जागृती मानकर आणि डॉक्टर प्रराज जयस्वाल यांनी ही सेवा दिली. प्राथमिक आरोग्य केंद्र तिष्टीचे डॉक्टर केतन खरवडे यांनी काम पाहिले. या शिबिराचा ग्रामस्थांनी पुरेपूर लाभ घेत डॉक्टरांचे आभार मानले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.